सदर बाजार पोलीस ठाणे डीबी पथकाची मध्यरात्री धडक कारवाई, गावठी कट्टा आणि मोटरसायकलसह एक जेरबंद. Jalna येथील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत विनापरवाना गावठी कट्टा आणि मोटरसायकलसह एकाला अटक केली. रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार ही कारवाई मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास अग्रसेन भवन समोरील रस्त्यावर करण्यात आली. डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश सुरेश म्हस्के यांनी दिलेल्या माहितीवरून एक इसम काळ्या रंगाच्या HF deluxe मोटरसायकलवर प्रतिबंधित अंमली पदार्थ घेऊन तसेच पिस्तुलासारखे शस्त्र बाळगून विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती होती. त्यानुसार पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली दोन पंचांना पाचारण करून पथकानं गणपती नेत्रालयाकडून येणाऱ्या मार्गावर सापळा लावला. मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास संशयित इसम दिलेल्या वर्णनाप्रमाणे मोटरसायकलवरून येताना दिसला. त्याला थांबवून चौकशी केल्यावर त्याचं नाव मोहम्मद मुदस्सीर अब्दुल गफार, राहणार हकीम कॉलनी, संजय नगर, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा असं समजले. पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे विनापरवाना देशी बनावटीचा स्टीलचा गावठी कट्टा, मॅगझिन, निळसर रंगाचा मोबाईल फोन तसेच काळ्या रंगाची हिरो HF deluxe motorcycle मिळून आली. यावेळी पोलिसांनी 40,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा, 60,000 रुपये किमतीची HF deluxe motorcycle, 4,000 रुपये किमतीचा सॅमसंग मोबाईल असा एकूण 1,04,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करून सील करण्यात आला. मुदस्सीर गफ्फार हा व्यक्ती जिल्हाधिकारी Jalna यांच्या जमावबंदी आणि शस्त्रबंदी आदेशाचं उल्लंघन करून विनापरवाना अग्निशस्त्र बाळगत असल्याने त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 325 तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.